नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझं YouTube channel Sachin S Mane. आज आपण या ठिकाणी एक नवीन घटक बघणार आहोत. तो घटक म्हणजे चक्रवाढ व्याज. आता चक्रवाढ व्याज कशाला म्हणायचं, चक्रवाढ व्याज कशा पद्धतीने काढायचं हे आज आपण या आपल्या या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. आता या ठिकाणी तुम्हाला शेजारी दिसत असेल की ह्या चक्रवाढ व्याज असेल किंवा सरळ व्याज असेल याचं आपण सूत्र लिहिलेलं आहे आणि या सूत्राच्या माध्यमातून आपल्याला काही उदाहरण बघायचे आहेत. पण आपण या आपल्या व्हिडिओमध्ये आपण सूत्राचा काहीही उपयोग न करता, काहीही न वापर करता ते उदाहरण कशा पद्धतीने सोडवायचं आहे हे आज आपण या आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि या व्हिडिओला लाईक अँड शेअर करायचं आहे न विसरता. तर बघा, मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. समजा एक असं उदाहरण असेल की एका कर्जदाराने एका बँकेकडून चार हजार रुपये मुद्दल दहा टक्के दराने दोन वर्षाने दोन वर्षासाठी घेतलं तर त्या मुद्दलाचे सरळ व्याज किती, असा तुम्हाला एक प्रश्न विचारला. मी अगोदर तुम्हाला तोंडी सांगतो, बेसिक सांगतो, त्यानंतर आपण काही उदाहरणे घेऊन आपण सूत्राचा उपयोग न करता आपण ते उदाहरण कशा पद्धतीने सोडवायचं आहे ते आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे, समज नसेल तर रिवाइंड करून बघा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर जर अजूनही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओ मी माझ्या युट्यूब चॅनलवरती घेऊन येत असतो. तर बघा, समजा एका कर्जदाराने एका बँकेकडून चार हजार रुपये मुद्दल घेतलेले आहे. चार हजार रुपये मुद्दल किती वर्षासाठी घेतलेले आहे? समजा दहा टक्के दराने, दहा टक्के म्हणजे किती लिहायचं, दहा छेद शंभर लिहायचं. दहा टक्के दराने दोन वर्षासाठी घेतलेलं आहे. किती? दोन वर्ष. तर आपल्याला काय विचारलेलं आहे, तर ह्या रकमेचं सरळ व्याज विचारलेलं आहे. आता बघा, पहिल्यांदा आपण सूत्रामध्ये टाकून घेऊया. चार हजार रकमेचं आपणाला वीस टक्के दराने दोन वर्षाचं सरळ व्याज काढायचं आहे. तर शून्यला शून्य घालवा, हे शून्यला शून्य घालवा, हे दोन शून्य आहे असल्या चार दोन्ही आठ. हे काय झालं, एका वर्षाचे व्याज झालं. कारण दसा दशी वीस टक्के दराने, म्हणजे दसा दशी म्हणजे काय, दर साल दर शेकडा, दसा दसे वीस टक्के दराने चार हजार रुपये मुदलाचे वीस टक्के दराने आठशे रुपये व्याज होतात. तर दोन वर्षाचे किती होतात, आठशे गुणिले जर दोन केलं तर किती होतात, सोळाशे रुपये.
सोळाशे रुपये व्याज झालं. आणि अशाच पद्धतीनं आपल्याला काय करायचं आहे, <clears throat> चक्रवाढ व्याज सुद्धा काढायचं आहे. आता चक्रवाढ व्याज काढत असताना आपल्याला बघा <clears throat> हे झालं सरळ व्याज. आता आपल्याला काय करायचं, चक्रवाढ व्याज काढायचं आहे. चार हजार रुपये वीस टक्के दराने दोन वर्षाचे चक्रवाढ व्याज विचारलं तुम्हाला. आता इथे किती कसं विचारलं होतं तुम्हाला, सरळ व्याज विचारलं होतं. <clears throat> इथं सरळ व्याज आहे. आता आपण इथं काय विचारलेलं आहे, चक्रवाढ व्याज विचारलेलं आहे. चक्रवाढ व्याज. मग काय करायचं, नेहमीप्रमाणे काय करायचं, वर जसं केलंय तसंच खाली करायचं. हे शून्याला हे शून्य घालवायचं, हे शून्याला हे शून्य घालवायचं. चारशे गुणुले दोन म्हणजे किती आलं बरोबर, हे आठशे. हे झालं एक वर्षाचे सरळ व्याज झालं. आता हे जे व्याज आलेलं आहे, हे व्याज आपले जे मुद्दल आहे चार हजार, या चार हजारामध्ये हे आठशे रुपये मिसळायचं तर चक्रवाढ व्याज मिळतं आपल्याला. कारण समजा एखादा कर्जदार असेल आणि त्या बँक त्या कर्जदाराने बँकेचे पहिल्या वर्षाचं जर व्याज त्यांना नाही भरलं तर त्याचं ते व्याज आणि असणारी जी मुद्दल आहे ते दोन्ही एकत्र केली जाते. त्या गोष्टीलाच काय म्हणायचं, रास म्हणायचं. मग आता ह्या ठिकाणी सुद्धा काय करायचं, हे चार हजार आणि हे आठशे किती झालं, चार हजार आठशे गुणिले वीस टक्के दराने आपल्याला काय करायचं, चक्रवाढ व्याज काढायचा. आता हे व्याज काढायचं आहे, शून्य शून्य गेले, हे शून्यला हे शून्य गेले, चारशे ऐंशी गुणुले दोन हे झालं नऊशे साठ. मग आता <clears throat> चक्रवाढ व्याज किती मिळालं, हे झालं दुसऱ्या वर्षाचं व्याज. पहिल्या वर्षी व्याज किती मिळालं आठशे, आणि दुसऱ्या वर्षी व्याज मिळालं नऊशे साठ रुपये. तर बघा आपली मुद्दल किती होती, चार हजार रुपये. पहिल्या वर्षाचं व्याज किती आहे आठशे रुपये, आणि दुसऱ्या वर्षाचं व्याज किती आहे नऊशे साठ रुपये. आता या सर्वांनी काय करायची, बेरीज करायची, म्हणजेच आपल्याला दोन वर्षाचं चक्रवाढ व्याज मिळतं. शून्यला शून्य, सहाला सहा, नऊ आठ सतरा, चार एक, चार आणि एक पाच, म्हणजे पाच हजार सातशे साठ रुपये. चार हजार रुपये मुद्दलाचे वीस टक्के दराने दोन वर्षाचे सरळ व्याज पाच हजार सातशे साठ रुपये होतात. हे अशा पद्धतीने आपण काय करतो, हे सूत्रामध्ये टाकून आपण हे उदाहरण सोडवत असतो शाळेमध्ये. पण आपण आपल्या या व्हिडिओमध्ये सूत्राचा काही उपयोग करायचा नाही, काही वापर न करता आपण सरळ व्याज कसं काढायचं, चक्रवाढ व्याज कसं काढायचं हेच आपण आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक बघायचा आहे. मी आता काही लेखी उदाहरण घेतो, ते उदाहरण तुम्ही काळजीपूर्वक त्या उदाहरणाकडे लक्ष द्यायचं आहे.
तर बघा विद्यार्थी मित्रांनो, टाईप वनचे एक उदाहरण आहे. पहिलं उदाहरण आहे टाईप वन. उदाहरण काय आहे सांगितलं तुम्हाला, द सा दशे, दसा दशे म्हणजे काय, दर साल दर शेकडा आठ टक्के दराने पाच हजार रुपयाचे तीन वर्षाचे चक्रवाढ व्याज किती. आता आपल्याला हे उदाहरण सोडवायचं आहे. आता हे उदाहरण सोडवत असताना आपण सूत्राचा कोणताही वापर करणार नाही या ठिकाणी. तर आपण सूत्राचा वापर न करता हे उदाहरण कशा पद्धतीने आपल्याला सोडवता येईल आता आपण हे बघूया. तर तुम्ही काळजीपूर्वक व्हिडिओ बघायचा आहे. तर बघा, दर साल दर शेकडा किती, आठ टक्के दराने पाच हजार रुपयाचे. आता पहिल्यांदा इथं मुद्दल लिहून घ्या, पाच हजार रुपयाचे आठ टक्के, आठ टक्के म्हणजेच काय, आठ छेद शंभर, आठ टक्के दराने तीन वर्षाचे आपल्याला चक्रवाढ व्याज विचारलेला आहे. तर आपण आपण प्रथम पहिल्यांदा काय करू, एक एक वर्षाचं काढत जाऊया. पहिल्या वर्षाचं सरळ व्याज काढूया, ते सरळ व्याज चक्र आपल्या ह्या मुद्दलामध्ये मिसळूया. नंतर दुसऱ्या वर्षाचे चक्र सरळ व्याज काढूया, ते आपल्या मुद्दलामध्ये मिसळूया. आणि तिसऱ्या वर्षाचे व्याज काढून टोटल रक्कम आपण काढल्यानंतर आपणाला समजतं की आपल्या तीन वर्षाचं चक्रवाढ व्याज किती आहे. तर उदाहरण काळजीपूर्वक बघायचं आहे. हे शून्य हे शून्य गेलं, हे शून्य हे शून्य गेलं. आता इथं राहिले काय, पन्नास गुणोले आठ बरोबर आठ शून्य शून्य आठा पंचे चाळीस म्हणजे चारशे. हे काय झालं, प्रथम वर्षाचे व्याज झालं, सरळ व्याज. आता आपल्याला काय करायचं, दुसऱ्या वर्षाचं व्याज काढायचं आहे. मग दुसऱ्या वर्षाचं व्याज काढत असताना मी तुम्हाला काय सांगितलं, आपलं जे ही मुद्दल आहे ह्या मुद्दलामध्ये हे चारशे रुपये मिसळायचं. मग हे पहिलं झालं. आता बघा, पाच हजार मध्ये जर चारशे मिसळलं किती होतात, पाच हजार चारशे रुपये आठ टक्के दराने किती व्याज. हे शून्य हे शून्य गेले, हे शून्य हे शून्य गेले, वर राहिले किती, चोपन्न गुणोले आठ. आता चोपन्न आणि आठचा गुणाकार करायचा, आठ चोक बत्तीस, हातच्या आला तीन, आठ पंचे चाळीस, चाळीस आणि तीन त्रेचाळीस. हे काय झालं, दुसऱ्या वर्षाचं व्याज आलं किती, चारशे बत्तीस. आता आपण तिसऱ्या वर्षाचं काढायचं आहे. आता तिसऱ्या वर्षाचं काढत असताना आपलं जे हे पाच हजार चारशे आहे, त्या पाच हजार चारशे मध्ये चारशे बत्तीस मिसळायचं. पाच हजार चारशे आपण खाली लिहूया, दोनाला दोन, तीनाला तीन, चार आणि चार आठ आणि पाचाशे पाच, पाच हजार आठशे बत्तीस.
पाच हजार आठशे बत्तीस किती टक्के दर आहे? आठ टक्के दराने. मग आता इथं शून्य जात नाही, मग काय करायचं? डायरेक्ट पाच हजार आठशे बत्तीस गुणिले आठ छेद शंभर करायचं आहे. आठ दोन्ही सोळा, हातच्या आला एक, आठ त्रिक चोवीस आणि एक पंचवीस, हातच्या आला दोन, आठ आठ चौसष्ट, चौसष्ट दोन सहासष्ट, हातच्या आले सहा, आठा पंचेचाळीस, चाळीस सहा शेहेचाळीस, सेहेचाळीस हजार सहाशे छप्पन्न छेद शंभर. आता इथं बघा एकावर दोन शून्य आहेत, त्यामुळे इथं सुद्धा काय करायचं, इकडून दोन घर सोडून दशांश चिन्ह द्यायचं. म्हणजे तिसऱ्या वर्षाचं व्याज किती मिळालं आपल्याला? चारशे सहासष्ट पॉईंट छप्पन रुपये हे तिसऱ्या वर्षाचं व्याज मिळालं. मग आता आपली ही रक्कम आणि हे तिन्ही वर्षाचे व्याज यांची काय करायची, टोटल बेरीज करायची आहे. पण तुम्हाला इथं काय विचारलंय, चक्रवाढ व्याज विचारलेलं आहे फक्त. मग त्यामुळे काय करायचं, आपण जेवढं जेवढं व्याज आलेलं आहे तेवढ्या सर्व व्याजांची काय करायची, बेरीज करायची. इथं चारशे आहे, चारशे बत्तीस आहे आणि चारशे सहासष्ट पॉईंट छप्पन्न या सर्वांची काय करायची बेरीज. पॉईंटच्या खाली पॉईंट लिहा, छप्पन्न आहे असं इकडे लिहा. आता यांची बेरीज करायची. सहा दोन आठ, सहा तीन नऊ, चार चार आठ, आठ आणि चार बारा, एक हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पॉईंट छप्पन्न रुपये दर साल दर शेकडा आठ हजाराने पाच हजार रुपयाचं तीन वर्षाचं एक हजार दोनशे अठ्ठ्याण्णव रुपये होतात. समजलं? आता पुढचे एक नवीन उदाहरण बघूया, टाईप दोन. पुढचे एक उदाहरण आहे विद्यार्थी मित्रांनो. तर एका शेतकऱ्याने, शेतकरी आहे एक, त्या शेतकऱ्याने काय केलं, सावकाराकडून वीस टक्के दराने सहा हजार रुपये घेतले. किती? सहा हजार रुपये. किती टक्के दराने घेतलं? तर वीस टक्के दराने घेतलं. वीस टक्के म्हणजे किती? वीस छेद शंभर. वीस टक्के दराने सहा हजार रुपये तीन वर्षासाठी कर्ज म्हणून घेतले. किती वर्षासाठी घेतले त्याने? तीन वर्षासाठी. तर मुदत संपल्यानंतर म्हणजेच काय, तीन वर्षे संपल्यानंतर त्यांना त्यांना म्हणजे कोणाला, त्या शेतकऱ्याला किती रुपये परत करावे लागतील? कोणाला? सावकाराला. मग इथे पाठीमागच्या उदाहरणाप्रमाणे काय करावं लागणार आपणाला, एक एक वर्षाचं काय करावं लागणार आहे, अगोदर व्याज काढावं लागणार आहे. ते सर्व व्याज मुद्दलमध्ये मिसळून आपणाला ठराविक रक्कम ते शेतकऱ्याने सावकाराला द्यावं लागेल. पाठीमागच्या उदाहरणामध्ये तुम्हाला फक्त चक्रवाढ व्याज किती एवढंच विचारलं होतं, पण ह्या उदाहरणामध्ये तुम्हाला चक्रवाढ व्याज काढून ते चक्रवाढ व्याज त्या मुद्दलामध्ये म्हणजे सहा हजार रुपये मध्ये मिसळून ती एकूण रक्कम किती होती ती रक्कम आपल्याला ह्या ठिकाणी काढावी लागणार आहे. मग सर्वप्रथम आपण काय करू, पहिल्यांदा एक एक वर्षाचे सरळ व्याज काढूया. सहा हजार रुपये गुणिले वीस टक्के म्हणजे वीस छेद शंभर. मग पहिल्या वर्षाचे सरळ व्याज किती निघते बघूया. त्या शून्याला हे शून्य गेले, त्या शून्याला हे शून्य गेले, इथं राहिले सहाशे गुणिले दोन म्हणजे किती झालं बाराशे. बाराशे रुपये हे काय झालं, पहिल्या वर्षाचं व्याज झालं, पहिल्या वर्षाचं व्याज. आता दुसऱ्या वर्षाचं व्याज काढत असताना आपले जे हे व्याज आलेलं आहे हे व्याज ह्या मुद्दलमध्ये मिसळायचं आहे. मग सहा हजार अधिक बाराशे किती होतात, सात हजार दोनशे रुपये होतात. मग आता इथं जसं इथं सहा हजार रुपये मगाशी लिहिलं होतं, आता तिथं इथं सात हजार दोनशे लिहायचं आहे. मग सात हजार दोनशे गुणिले वीस छेद शंभर, हे शून्यला हे शून्य गेले, हे शून्यला हे शून्य गेले, राहिले किती सातशे वीस गुणिले दोन. आता यांचे काय करायचं, गुणाकार करायचं. दोन शून्य शून्य, दोन दोन्ही बे दोन्ही चार, बे साती चौदा, एक हजार चारशे चाळीस हे दुसऱ्या वर्षाचं व्याज झालं. आता आपल्याला काय करायचं, हे एक हजार चारशे चाळीस जे आहे ते काय करायला लागणार आहे आपल्याला सात हजार दोनशे मध्ये मिसळावं लागणार आहे. मग सात हजार दोनशे अधिक एक हजार चारशे चाळीस किती होतात, हे शून्यला शून्य आहे असं, चार शून्य चार, चार दोन सहा आणि एक आणि सात आठ, आठ हजार सहाशे चाळीस. आता इथं सहा हजार लिहिलं तर इथं सात हजार दोनशे लिहिलं होतं आपण, आता इथं आठ हजार सहाशे चाळीस लिहायचं आहे. मग आठ हजार सहाशे चाळीस किती टक्के दर आहे आपलं, वीस टक्के दर आहे, म्हणजे वीस छेद शंभर बरोबर किती, हे शून्यला हे शून्य गेले, हे शून्यला हे शून्य गेले, आता इथं राहिले आठशे चौसष्ट गुणिले दोन. मग यांचा काय करायचं, गुणाकार करायचा, बेचोक आठ, समजतंय? बेचोक आठ, बेसख्य बारा, हातच्याला एक, बे आठी सोळा, सोळा ने सतरा, एक हजार सातशे अठ्ठावीस रुपये. हे काय झालं? तिसऱ्या वर्षाचं व्याज झालंय. पण आपल्याला इथे विचारलंय काय? मुदतीनंतर. आता हे तीन वर्षे संपले, आता ह्या मुदतीनंतर त्यांना किती रुपये परत करायला लागतील? पहिले त्यांनी किती दिलत मुद्दल? सहा हजार रुपये दिलत. किती? सहा हजार. पहिल्या वर्षाचं व्याज किती निघालं? एक हजार दोनशे रुपये. दुसऱ्या वर्षाचं व्याज किती निघालं? एक हजार चारशे चाळीस रुपये. आणि तिसऱ्या वर्षाचं व्याज किती निघालं? एक हजार सातशे अठ्ठावीस रुपये. आता या सर्वांनी काय करायची? बेरीज करायची. आठाला आठ आहे असं, चार आणि दोन सहा, सात आणि चार अकरा, अकरा आणि दोन तेरा, हातच्याला एक, एक दोन तीन चार, चार आणि सहा, दहा हजार तीनशे अडुसष्ट रुपये त्यांना, त्यांना म्हणजे कोणाला? शेतकऱ्याला, त्या सावकाराला मुदतीनंतर दहा हजार तीनशे अडुसष्ट रुपये द्यावे लागतील. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण ह्या उदाहरणामध्ये कोणत्याही सूत्राचा वापर न करता हे उदाहरण आपण चक्रवाढ व्याज पद्धतीने सोडवलेलं आहे. अशाच प्रकारचे वेगवेगळे ट्रिक्स आपल्या या माझ्या युट्यूब चॅनलवरती येत असतात. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल माझ्या या चॅनलवरती तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि जे जेवढे जे व्हिडिओ आहेत त्या सर्व व्हिडिओला लाईक आणि शेअर करायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या ट्रिक्स तुम्हाला माझ्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. आता टाईप थ्रीचे एक आपण उदाहरण घेऊया, ते उदाहरण सुद्धा तुम्ही काळजीपूर्वक बघायचं आहे. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, असं एक उदाहरण आहे की दसा दशे म्हणजे दर साल दर शेकडा, दसा दशे दहा टक्के दराने पाच हजार रुपयाचे दोन वर्ष एकशे शेहेचाळीस दिवसाचे चक्रवाढ व्याज विचारलंय. आता आता आपल्याला इथं पूर्ण दोन वर्ष आणि त्या पुढचं एकशे शेहेचाळीस दिवस म्हणजे तीन वर्षाचं पूर्ण विचारलेलं नाही. मग यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, तर सुरुवातीला आपणाला दोन वर्षाचं व्याज काढावं लागणार आहे, नंतर मग आपल्याला राहिलेले एकशे शेहेचाळीस दिवसाचं व्याज काढावं लागणार आहे. तर बघा आपली मुद्दल किती आहे, पाच हजार रुपये. किती टक्के दराने, दहा टक्के दराने. पहिल्या वर्षात आपण व्याज काढूया. शून्यला शून्य गेले, हे शून्यला हे शून्य गेले, राहिले किती, पाचशे. हे झालं पहिल्या वर्षाचं व्याज. आता दुसऱ्या वर्षाचं व्याज काढूया. हे पाचशे म्हणजे आपलं मुद्दल पाच हजार आणि हे आलेलं हे पाचशे, यांचे काय करू आपण बेरीज करूया. किती होतं तर आपलं एकूण मुद्दल आता इथं पाच हजार पाचशे रुपये गुणवले दहा छेद शंभर. आता दुसऱ्या वर्षाचे व्याज काढायला चालू आहे. हे शून्यला हे शून्य गेले, हे शून्यला हे शून्य गेले, राहिले किती पाचशे पन्नास. हे दुसऱ्या वर्षाचं व्याज. आता काय करायचं, तिसऱ्या वर्षाचा, आपण तिसरं वर्ष विचारलं नाही आपल्याला, काय विचारले एकशे शेहेचाळीस दिवस विचारलेलं विचारले. पुढे किती एकशे शेहेचाळीस दिवसाचा व्याज विचारलं आपल्याला. दोन वर्षाचं व्याज तर सापडलं किती एक हजार पन्नास रुपये. मग आता काय करायचं, हे व्याज आणि हे मुद्दल मिळून किती झालं सहा हजार पन्नास. सहा हजार पन्नास गुणिले किती टक्के दर आहे आपला दहा छेद शंभर. मग आता काय करू, अगोदर ह्यांचं व्याज काढू. शून्यला शून्य गेले, हे शून्यला हे शून्य गेले, म्हणजे इथे किती राहिले सहाशे पाच. पण हे काय झालं तिसऱ्या वर्षाचं व्याज झालं. हे काय झालं तिसऱ्या वर्षाचं व्याज झालं. पण आपल्याला विचारले काय, फक्त एकशे शेहेचाळीस दिवसाचं विचारलेलं आहे. सहाशे पाच गुणिले एकशे शेहेचाळीस छेद तीनशे पासष्ट. आता तीनशे पासष्ट आपण काय केलं, कारण एका वर्षामध्ये तीनशे पासष्ट दिवस असतात म्हणून आपण छेद तीनशे पासष्ट केलं. फक्त आपल्याला तिसऱ्या ह्याच्यामध्ये आपल्याला एकशे शेहेचाळीस दिवसाचंच व्याज विचारलंय, पण ते पूर्ण जर आपण तीन तिसऱ्या वर्षाचं व्याज काढलं तर सहाशे पाच रुपये मिळतात आपल्याला. पण आपल्याला सहाशे पाच काढायचं नाही, तर आपल्याला एकशे शेहेचाळीस दिवसाचं व्याज काढायचं आहे. मग ह्यांचं आपण काय करायचं, काटछाट पद्धतीने भागाकार करायचा आहे. तुम्ही जर काटछाट पद्धतीने भागाकार तुम्ही जर माझा व्हिडिओ नाही पाहिला असेल तर माझ्या डिस्क्रिप्शन मध्ये जावा, त्या ठिकाणी तुम्हाला काटछाट पद्धतीने तुम्हाला भागाकार कसा करायचा आहे ते तुम्हाला सांगितलेलं आहे. किंवा एंड स्क्रीनला माझा तो व्हिडिओ येईल, त्या व्हिडिओ तुम्ही क्लिक करा आणि तो व्हिडिओ तुम्ही पाहायचा आहे. आता ह्या तीनशे पासष्ट ला आणि ह्या सहाशे पाच ला कोणत्या संख्येने भाग जातोय बघायचं. आता इथं पाच आहे, इथं पाच आहे म्हणल्यानंतर सात ने भाग जात असणार आहे. मग किंवा पाच ने भागवलो आपण, पाच सत्ते पस्तीस, छत्तीस मध्ये पस्तीस गेले एक राहिले, वरून आले पाच, झाले पंधरा, पाच त्रिक पंधरा, इथं खाली त्र्याहत्तर आले. आता वर सुद्धा आपण काय करायचं, पाच ने भागा लावायचं. पाच एके पाच, सहा मधनं पाच गेले एक उरले, वरून आले शून्य, झाले दहा, पाच दोन्ही दहा आणि पाच एके पाच. आता इथे एकशे एकवीस आहे, इथे त्र्याहत्तर आहे.
आता बघा, आता ह्या एकशे एकवीस ला आणि त्र्याहत्तर ला कोणत्या संख्येने भाग जातोय बघा.
बघायचं आहे.
त्र्याहत्तर ने एकशे शेहेचाळीस ला भाग जातोय. त्र्याहत्तर एके त्र्याहत्तर, त्र्याहत्तर दोन्ही किती होतात? एकशे शेहेचाळीस. त्र्याहत्तर दोन्ही एकशे शेहेचाळीस. मग आता इथं वर राहिले एकशे एकवीस आणि दोन, एकशे एकवीस गुणिले दोन किती होतात? बे एक बे, बे दोन्ही चार आणि बे एक बे, दोनशे बेचाळीस रुपये. म्हणजे राहिलेले एकशे शेहेचाळीस दिवसाचे दोनशे बेचाळीस रुपये व्याज होते. मग आता दोन वर्षाचं आपल्याला काय करायचं आहे? चक्रवाढ व्याज काढायचं आहे. मग पहिल्या वर्षाचं व्याज किती आहे? पाचशे. दुसऱ्या वर्षाचं व्याज किती आहे? पाचशे पन्नास. राहिलेले एकशे शेहेचाळीस दिवसाचं व्याज किती आहे? दोनशे बेचाळीस रुपये. आता या सर्वांची काय करायची? बेरीज करायची. दोनला दोन, पाच आणि चार नऊ, दोनाला दोन, चारला एक, एक हजार दोनशे ब्याण्णव रुपये चक्रवाढ व्याज या ठिकाणी होणार आहे. हे टाईप थ्री झालेलं आहे. आता पुढचे एक अजून एक उदाहरण बघूया. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढले एक उदाहरण आहे. दसादशे काही दराने एका रकमेचे पाच वर्षाचे सरळ व्याज दोन हजार रुपये आणि दोन वर्षाचे चक्रवाढ व्याज आठशे ऐंशी रुपये आहे, तर व्याजाचा दर किती? आता आपण ह्या ठिकाणी काय विचारले? व्याजाचा दर. आता पहिल्यांदा समजा आपण चक्रवाढ घेऊया, चक्रवाढ किंवा ह्या ठिकाणी इकडं सरळ व्याज घेऊया, सरळ व्याज. आता काय सांगितले? एका रकमेचे पाच वर्षाचे सरळ व्याज दोन हजार रुपये आहे आणि दोन वर्षाचे चक्रवाढ व्याज आठशे ऐंशी रुपये आहे, तर व्याजाचा दर किती असा प्रश्न विचारलेला आहे. मग आता आपल्याला काय करावं लागणार आहे? दोन हजार रुपये, आता समजा दोन हजार छेद भागिले पाच केलं. आता इथं काय विचारले? पाच वर्षाचे सरळ व्याज आपल्याला काय सांगितले? दोन हजार रुपये. म्हणजे पाच वर्षाचे सरळ व्याज आपल्याला दोन हजार रुपये मिळतं. म्हणजे एका वर्षाचे किती असणार आहे? पाच एके पाच, पाच चौक वीस, राहिलेले दोन शून्य. म्हणजे एका वर्षाचे व्याज सरळ व्याज चारशे रुपये. मग चक्रवाढ व्याज सुद्धा पहिल्या वर्षात सेमच असतं, दुसऱ्या आणि तिसऱ्या वर्षापासून ते बदललं जातं. मग पहिल्या वर्षी चक्रवाढ व्याज किती होतं? चारशे रुपये. मग दुसऱ्या वर्षी किती झालं? आठशे ऐंशी रुपये झालं. मग ह्या चारशे रुपये मध्ये किती अजून मिसळावं की जेणेकरून आठशे ऐंशी रुपये होणार आहे? तर अधिक चारशे ऐंशी जर मिसळलं तर काय होणार आहे? आठशे ऐंशी रुपये चक्रवाढ व्याज होणार आहे. मग हे चारशे रुपयाला आता आपल्याला काय काढायचं आहे? व्याजाचा दर काढायचा आहे. व्याजाचा दर काढायचा आहे. आता ह्या चारशे रुपयाला किती वाढलं? दुसऱ्या वर्षी ऐंशी रुपये वाढलं. चारशे रुपयाला किती वाढलं? ऐंशी रुपये वाढलं. तर शंभरला किती वाढणार आहे तेच आपल्याला काढायचं आहे. शंभरला प्रश्नचिन्ह. मग ह्याचा आणि ह्याचा गुणाकार आणि ह्याचा आणि ह्याचा गुणाकार, तिरकस गुणाकार करायचा. म्हणजे शंभर गुणुले ऐंशी हे चारशे, हे शून्य गेले, हे शून्य गेले, हे शून्य गेले, हे शून्य गेले, चार एके चार, चार दोन्ही आठ आणि दहा दोन्ही वीस, म्हणजे वीस टक्के दर मिळाला आपणाला. तर त्या व्याजाचा दर असणार आहे वीस टक्के. समजलं? आपण काय सांगितले? पाच वर्षाचे सरळ व्याज दोन हजार रुपये आहे. मग आपण पाच वर्षाचे सरळ व्याज दोन हजार रुपये आहे. मग एका वर्षाचे व्याज किती असणार आहे? चारशे रुपये असणार आहे. एका वर्षाचे व्याज चारशे रुपये. मग सरळ व्याज आणि पहिल्या वर्षाचं चक्रवाढ व्याज हे सेमच असणार आहे, फक्त दुसऱ्या वर्षापासून बदलतं. मग पहिल्या वर्षी चारशे रुपये चक्रवाढ व्याज असेल तर दुसऱ्या वर्षी चक्रवाढ व्याज किती असणार आहे? चारशे ऐंशी. म्हणजे दोन वर्षाचं त्यांनी सांगितलं होतं आठशे ऐंशी रुपये चक्रवाढ व्याज आहे म्हणून सांगितलं होतं. मग या चारशे मध्ये आपण चारशे ऐंशी मिसळलं, जेणेकरून ते आठशे ऐंशी रुपये झालं. मग चारशे रुपयाला ऐंशी रुपये वाढतात तर शंभरला किती वाढतात? तर ते आपण काढलेलं आहे, तर शंभरला वीस टक्के वाढतात. हे उदाहरण आहे. आता पुढलं अजून एक शेवटचं उदाहरण बघू. बघा पुढचं एक उदाहरण शेवटचं. जसं पंधरा टक्के दराने दोन वर्षाचे सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज यातील फरक नव्वद रुपये आहे, तर ती रक्कम कोणती? किती? पंधरा टक्के दराने, पंधरा टक्के म्हणजे किती? पंधरा छेद शंभर. पंधरा टक्के दराने दोन वर्षाचे सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज यातील फरक किती आहे? नव्वद रुपये. किती आहे? नव्वद रुपये. तर आपण काय करायचं, ती रक्कम शोधून काढायची आहे. तर काय करायचं, यांचा तिरकस गुणाकार करायचा, सॉरी अगोदर तिरकस गुणाकार करायचा यांचा आणि ह्यांचा, म्हणजेच शंभर गुणुले नव्वद छेद पंधरा, पंधरा सहा नव्वद, शंभर गुणुले सहा किती झालं? सहाशे रुपये. आता आपण काय विचारले तर ती रक्कम कोणती? तर दोन वर्षाचे सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज यातील फरक किती आहे? नव्वद रुपये आहे. तर आपणाला ती रक्कम शोधायची आहे. मग पंधरा टक्के दराने सहाशे रुपये वाढतात. किती? सहाशे रुपये. तर शंभरला किती? आता यांचं काय करायचं? तिरकस गुणाकार करायचा आहे. यांचा जो तिरकस शंभर गुणिले सहाशे छेद पंधरा, पंधरा सक्के पंधरा चौक साठ, राहिलेली शून्य, शंभर गुणिले चाळीस बरोबर चार हजार. तर ती रक्कम चार हजार. पंधरा रुपयाला किती वाढतात? सहाशे रुपये वाढतात. तर शंभर रुपयाला किती? चार हजार रुपये. तर दोन्हीतला फरक किती आहे? नव्वद रुपये आहे. समजलं? अशाच प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे गणिताची उदाहरणं, वेगवेगळ्या प्रकारचे ट्रिक्स आपण आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्या या युट्यूब चॅनलवरती आणत असतो. त्यामुळे तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि शेअर करायचा आहे आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर त्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आता भेटूया आपण आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. थांबूया आपण या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.